भाजप नेत्या आणि माजी खासदार navneet rana या नेहमीच कोणत्या ना कोणत्या कारणानं चर्चेत असतात. भाजपमध्ये प्रवेश केल्यानंतर त्यांनी प्रखर हिंदुत्वाचा स्वीकार केला. एक कडवट हिंदू नेता म्हणून त्या आपली प्रतिमा तयार करत आहेत. त्यासाठी पक्षाकडूनही त्यांना पाठबळ मिळत आहे. त्यामुळेच त्यांना हैदराबादमध्ये ओवेसी यांच्या गडात पक्षानं प्रचारासाठी धाडलं होतं. हनुमान चालिसाचं प्रकरण तर सर्वांनीच आपण पाहिलं आहे. आता त्या थेट पश्चिम बंगालमध्ये जाऊन ममता banerjeeंनाच चॅलेंज करणार आहेत. याबाबतचं त्यांचं एक ट्विट सध्या जबरदस्त चर्चेत आहे. नमस्कार मंडळी, आपण पाहत आहात Vishaych Khas. तर नेमकं प्रकरण काय आहे ते सविस्तर जाणून घेऊया. तर या व्हिडिओमध्ये आपण ते सर्व पाहणार आहोत. भारतीय जनता पक्षाच्या नेत्या navneet rana यांनी पश्चिम बंगालच्या मुख्यमंत्री ममता banerji यांच्यावर आणि त्यांच्या तृणमूल काँग्रेस पक्षावर थेट टीका केली आहे. टी एम सीचे आमदार हुमायूं कबीर यांनी सहा डिसेंबर रोजी आम्ही बाबरी मशिदीचं भूमिप भूमिपूजन करणार असल्याचं वक्तव्य केलं आहे. ही बाबरी मशीद मुर्शिदाबाद इथं उभारली जाणार आहे. त्यांनी हे विधान केल्यानंतर हा राजकीय संघर्ष उफाळून आला आहे. विशेष म्हणजे त्या आधी मुख्यमंत्री ममता banerji ही मुर्शिदाबादमध्ये जाणार आहेत. टी एम सी आमदाराच्या वक्तव्यावर पलटवार करताना navneet rana यांनी अत्यंत कठोर शब्दात आपली प्रतिक्रिया नोंदवली आहे. त्या म्हणाल्या, बाबर आणि त्याचे वंशज या देशात कधीही जन्माला येणार नाहीत. राणा यांनी थेट ममता banerji यांना सल्ला दिला आहे. ममता दीदींनी आता राम नामाचा जप सुरू करावा, अन्यथा त्यांनी महाराष्ट्रात येऊन येथील विरोधकांची काय अवस्था झाली आहे ते पाहावं. राणा यांचा हा इशारा महाराष्ट्रातील अलीकडच्या राजकीय उलथापालथीकडे होता. म्हणून त्या म्हणाल्या की बंगला बंगालला बांगलादेश होऊ देणार नाही. बाबरीच्या नावानं एक जरी वीट लावली गेली तर बंगालमध्ये येऊन ती फेकून देईल, असा इशारा त्यांनी दिला आहे. राजकारणातील तिकीट वाटपाबद्दल बोलताना राणा यांनी आपली भूमिका स्पष्ट केली. तुम्ही म्हणता की काँग्रेसनं मुस्लिमांना तिकीटं दिली, आम्ही कधी म्हटलं की काँग्रेसनं आमच्या लोकांना तिकीट दिलं? काँग्रेस त्याच लोकांना तिकीट देईल ज्यांच्या रक्तात काँग्रेस आहे. या उलट भाजप त्यांच्या त्याच उमेदवारांना संधी देईल जे प्रखर रामभक्त असतील, असं ठाम मत त्यांनी मांडलं. या वादाची सुरुवात टी एम सीचे आमदार हुमायूं कबीर यांच्या घोषणेनं झाली. कबीर यांनी मुर्शिदाबाद जिल्ह्यातील बेलडांगा इथं सहा डिसेंबर रोजी बाबरी नावाच्या नव्या मशिदीची पायउभारणी करण्याची घोषणा केली आहे. या मशिदीला पूर्ण होण्यासाठी सुमारे तीन वर्ष लागतील असं त्यांनी सांगितलं आहे. त्यांच्या या वक्तव्यानंतर भाजप आणि टी एम सीमध्ये जोरदार वाकयुद्ध रंगलं आहे. तर मित्रांनो, अशा पद्धतीनं या या घटनेवरती नवनीत राणांनी हे ट्विट केलेलं आहे आणि त्या ट्विटनंतर ज्या हिंदुत्ववादी संघटना आहेत, हिंदुत्ववादी नेते आहेत, ते अधिक आक्रमक होताना दिसत आहेत. याबद्दल तुम्हाला काय वाटतं ते तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये जरूर नोंदवा.